काल झालेला जो हल्ला होता त्याबद्दल थोडंसं काही अ, मन व्यक्त करावं की नाही करावं ही तर शंकाच आहे, कारण सव्वीस लोक अशी म्हणजे दुर्दैव म्हणता येईल मारल्या गेली किंवा हत्या करण्यात आली त्यांची. अखंड भारत असा आपला नव्याने उभे राह उभा राहिला आणि तरी सुद्धा जर हा हल्ला होतोय तर ही निंदनीय बाब आहे आणि खरंच याचं उत्तर आपली आर्मी दिल्याशिवाय राहणार कधीच राहणार नाही, बरोबर ना? परत एकदा आवाज आला पाहिजे, भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की पाकिस्तान पाकिस्तान वंदे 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 भारत माता की.